नमस्कार, मी doctor Venkatesh Sakharam Patil, Medical Practitioners Association, CIDCO, New Nanded याचा अध्यक्ष आहे. आणि मतदार बंधू भगिनींनो, आता आपल्याकडे नांदेड वाघाळा महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे, निवडणुकीचा प्रचार चालू आहे आणि एक सुज्ञान नागरिक म्हणून मी आपणा सर्वांना असे आवाहन करतो की या मतदाना 15 तारखेला जे मतदान आहे, नांदेड वाघाळा महानगरपालिकेचं मतदान आहे, त्या मतदानामध्ये आपण सर्वांनी सजगतेने सहभागी होऊन मतदान करावे ही विनंती. आणि आमच्या वैद्यकीय संघटनेतर्फे आपणांना आवाहन करतो की आपण अगदी त्या त्या दिवशी 15 तारखेला मतदान करण्याची करावे. आणि या ठिकाणी जर तुम्ही आपलं सजग नागरिक म्हणून जर मतदान केलं आणि आमच्याकडे येऊन तुम्ही कुठल्याही दवाखान्यामध्ये, या नवीन नांदेडमध्ये जे काही दवाखाने आहेत, खाजगी दवाखाने, त्या दवाखान्यामध्ये जर आपण येऊन आपण मतदान केलं अशी आपण ओळख दाखवली किंवा खूण दाखवली, मतदानाची शाई दाखवली, तर आम्ही आमच्या वैद्यकीय संघटनेतर्फे असं ठरवलेलं आहे की आमच्या तपासणी फीमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या आमच्या तर्फे जी वैद्यकीय सेवा दिली जाते त्या सेवेमध्ये तुम्हाला 30% कन्सेशन देण्यात येईल किंवा 30% सूट देण्यात येईल. तर तुम्ही सजगतेने मतदान करावे आणि मतदानाचा आपला टक्का वाढवावा आणि आपण सुज्ञ नागरिक होऊन या ठिकाणी योग्य उमेदवाराला मतदान करावं आणि तो जो उमेदवार आपल्याला या ठिकाणी इथून पुढे 5 वर्ष सहाय्य करेल आणि त्या पद्धतीने तुम्ही आपण, मी कुठल्याही पक्षातर्फे या ठिकाणी तुम्हाला आव्हान करत नाही, तर मी एक सुज्ञ नागरिक म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व बंधू भगिनींना आवाहन करत आहे की आपण 15 तारखेला वेळेमध्ये जाऊन मतदान करावे. आपल्या जवळच्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, इष्टमित्रांना, सर्वांना मतदान करण्यास भाग पाडावे, जेणेकरून हे जे दान आहे, मतदान हे फार मोठं दान आहे, जेणेकरून आपल्या या विभागाचा, आपल्या या वार्डाचाही विकास होईल आणि आपले सर्वांना या ठिकाणी त्याचा फायदा होईल. तर त्या दृष्टीने आम्ही तुमच्यासमोर मी इथं या ठिकाणी उभा आहे, तर सर्वांनी मतदान करावे ही विनंती आणि आपण या राष्ट्रीय कार्यामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. आपला कृपाभिलाषू डॉक्टर व्यंकटेश सखाराम पाटील, अध्यक्ष, वैद्यकीय संघटना, सिडको हडको, न्यू नांदेड एरिया.